नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या Vidarbha Monsoon या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आज शनिवार म्हणजे दिनांक चोवीस ऑगस्ट. तर पुढचे काही दिवस विदर्भात पावसाचा जोर राहणार आहे, एक किमान दोन तीन दिवस. गेल्या दोन तीन दिवसापासून विदर्भात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढला आहे आणि आजची रात्र ही विदर्भासाठी अतिशय भारी ठरण्याची शक्यता आहे, विशेषतः पश्चिम विदर्भातील. म्हणजे पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा, अमरावती सोबतच वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये आज मध्यरात्रीनंतर उद्या पहाटेपर्यंत जबरदस्त अशी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. आता आपण भाग पुढच्या भागात या आपण बघणार आहोत की नेमकी कुठे कोणत्या ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. तत्पूर्वी पुढचे दोन दिवस म्हणजे चोवीस आणि पंचवीस तारखेपर्यंत विदर्भात पावसाची उपस्थिती राहणार आहे आणि सव्वीस तारखेनंतर पुन्हा एकदा पाऊस विदर्भातील थांबू शकतो आणि सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस किंबहुना एकतीस तारखेपर्यंत विदर्भात पावसाचा खंड राहण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा एक दोन तारखेनंतर विदर्भात पाऊस सुरू होईल. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजची जी रात्र आहे ही विदर्भासाठी अतिशय अतिवृष्टीची ठरू शकते. विदर्भाच्या अनेक भागात मोठ्या प्रमाणात आज मध्यरात्रीनंतर उद्या पहाटेपर्यंत म्हणजे पंचवीस तारखेच्या पहाटेपर्यंत जोरदार ते अतिजोरदार अतिवृष्टी होऊ शकते. त्यामु त्यामुळे सर्वप्रथम आपण बघू की नेमकी ही अतिवृष्टी आज मध्यरात्रीनंतर उद्या पहाटेपर्यंत कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या तालुक्यांमध्ये होणार आहे. तर आता आपण सर्वप्रथम बघू की आज मध्यरात्रीनंतर म्हण उद्या पहाटेपर्यंत हा पाऊस कुठे येणार आहे. तर विशेषतः आज बा काही ठिकाणी रात्री बारा वाजतानंतर तर काही ठिकाणी मध्यरात्री तीन वाजतानंतर हा प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. विशेषतः त्यामध्ये आपण बघतो की इकडे अमरावती जिल्ह्याचा हा जो धारणी, चिखलदरा सोबतच अचलपूर, अंजनगाव सुर्जी, दर्यापूरचा काही भाग, तर या भागात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होण्याची शक्यता असून धारणी आणि चिखलदऱ्याला याचा जबरदस्त फटका आज मध्यरात्रीनंतर बसण्याची शक्यता आहे. सोबतच अचलपूर तालुक्यालाही जबरदस्त असा फटका या अतिवृष्टीचा बसू शकतो. यासोबत चांदूर बाजार तालुका जो आहे अमरावती जिल्ह्यातला, सोबतच मोर्शी तालुका याही ठिकाणी जबरदस्त अशी अतिवृष्टी आज मध्यरात्रीनंतर होण्याची शक्यता आहे. तर स इकडे वर्धा जिल्ह्यातील आर्वी आणि आष्टी हे जे दोन तालुके आहे या तालुक्याला या अतिवृष्टीचा फटका बसू शकते. तर इकडे तिवसा, मोझरी हा जो परिसर आहे अमरावती जिल्ह्यातला याही भागात अतिवृष्टीचा प्रभाव जाणवू शकतो. तर यानंतर आम नागपूर जिल्ह्यातील काटोल, कोंढाळी हा जो परिसर आहे, इकडे सावनेर असेल, सोबतच नागपूर आहे, हिंगणा, धामणा, पाचगाव या संपूर्ण भागामध्ये इकडे मौद्यापर्यंत, रामटेकपर्यंत या पूर्ण अतिवृष्टीचा प्रभाव राहणार आहे. म्हणजे एकंदरीत नागपूर सोबतच वर्धा, त्यानंतर अमरावती, इकडे अकोल्याचा जो हा तेल्हारा अकोट हा जो भाग आहे तर या भागात जोरदार अतिवृष्टी होऊ शकते मध्यरात्रीनंतर. तर बुलढाणा जिल्ह्याचा संग्रामपूर, जळगाव जामोद, मोताळा हा जो भाग आहे तर या भागामध्ये जबरदस्त अशी अतिवृष्टी होऊ शकते. म्हणजे एकंदरीत बुलढाणा अकोल्याचा उत्तरेकडचा भाग सोबतच अमरावती, त्यानंतर वर्धा आणि नागपूर या संपूर्ण जिल्ह्याला आज मध्यरात्रीनंतर जबरदस्त असा अतिवृष्टीचा तडाखा बसेल आणि तो जो उत्तरेकडचे जे भाग आहे या सर्व जिल्ह्यांचे त्यामध्ये जबरदस्त अशी अतिवृष्टी उद्या म्हणजे आज मध्यरात्रीनंतर उद्या सकाळपर्यंत आणि दुपारपर्यंत होऊ शकते अशी शक्यता आहे. आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात पाऊस या संपूर्ण भागात होणं येणार असल्यामुळं नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. विशेषतः धरण क्षेत्रातले जे लोक आहे तर त्यांनीही सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण का मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊ शकते अशी एकंदरीत शक्यता दिसत आहे. पुन्हा एकदा सांगतो की नागपूर जिल्ह्यातील सावनेर, काटोल सोबतच इकडे कोंढाळी, त्यानंतर नरखेड वगैरे हा जो भाग आहे या भागात जोरदार अतिवृष्टी होऊ शकते. तर इकडे वर्धा जिल्ह्यातील आर्वी आष्टी तालुक्यात जबरदस्त अतिवृष्टी होण्याची शक्यता असून अमरावती जिल्ह्यातील मोर्शी, तिवसा सोबतच अचलपूर, चांदूर बाजार, चिखलदरा, धारणी, अंजनगाव सुर्जी, दर्यापूर या भागामध्ये जबरदस्त अशी अतिवृष्टी होऊ शकते. तर अकोला जिल्ह्यातील अकोट, तेल्हारा आणि बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद, संग्रामपूर सोबतच मोताळा आणि नांदुरा या तालुक्यांमध्ये आज मध्यरात्रीनंतर उद्या पहाटेपर्यंत जबरदस्त अशी अतिवृष्टी होऊ शकते. त्यामुळं सर्व या भागातील नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन आम्ही Vidarbha Monsoon चॅनलच्या वतीनं आपणास करतो. यानंतर उर्वरित जो भाग आहे म्हणजे आपण जे काही तालुके सांगितले तर त्यामध्ये उर्वरित ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील हा जो संपूर्ण जो भाग आहे मग त्यात दासरखेड असेल, मलकापूर असेल, सोबत अडोल बुजुर्ग, दिघी, पिपरी गौरी, त्यानंतर नांदुरा, बाबरगाव जो हा जो भाग आहे तर या भागात जबरदस्त असा पाऊस होऊ शकतो मुसळधार स्वरूपाचा. त्यानंतर जळगाव जामोद, मडाखेड वगैरे जो भाग आहे, पडा पळशी आहे, आलेवाडी आहे, याही भागात जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर नांदुरा, पातुर्डा याही भागात जबरदस्त असा मुसळधार पाऊस आज मध्यरात्रीनंतर होण्याची शक्यता आहे. तर अकोला जिल्ह्यातील इकडे हा हिवरखेडचा भाग असेल, तेल्हारा आहे, अकोट आहे, इथे जबरदस्त अशी अतिवृष्टी होईल. सोबतच अंदुरा वगैरे भागातही जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मी अमरावती जिल्ह्यातला भाग सांगितलाच आहे, तर धारणी, चिखलदरा, अंजनगाव सुर्जी, सोबत दर्यापूर, अचलपूर, चांदूर बाजार या संपूर्ण भागामध्ये आशेगाव असेल, चा चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी वगैरे हा जो भाग आहे. त्यानंतर मोर्शी, मोझरी, दुर्गवाडा, आर आर्वी, आष्टी, तळेगाव जो भाग आहे वर्धा जिल्ह्यातला, इथे जबरदस्त अशी अतिवृष्टी होऊ शकते. त्यानंतर इकडे आपण कारंजा जो आहे वर्धा जिल्ह्यातला, तर कारंजामध्ये जबरदस्त अतिवृष्टी आज मध्यरात्रीनंतर होणार आहे. सोबतच लालगड, वाढोणा याही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. तर आर्वीमध्येही अतिवृष्टी होऊ शकते.
अशी एकंदरीत स्थिती आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील जर आपण भाग बघितला तर यामध्ये काटोल सोबतच डोरली, कोंडाळी, धोतीवाडा, धामणा, कळमेश्वर वगैरे हा जो भाग आहे तर या भागात जबरदस्त अशी अतिवृष्टी होऊ शकते अशी एकंदरीत स्थिती आहे. बाकी या हे जे काही जिल्हे मी सांगितले आहे ते या जिल्ह्यातल्या उर्वरित भागामध्येही मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर हे झालं पंचवीस तारखे चोवीस तारखेचं आणि पंचवीस तारखेच्या पहाटेपर्यंतचं. पंचवीस तारखेलाही विदर्भात अनेक भागात कमी अधिक प्रमाणात पाऊस होणार आहे आणि सव्वीस तारखेच्या पहाटेनंतर किंबहुना दुपारनंतर विदर्भातील पाऊस कमी होईल आणि सव्वीस तारखेला म सायंकाळनंतर किंवा मध्यरात्रीनंतर विदर्भातील पाऊस बंद होण्याची शक्यता आहे. आणि मग पुढचे तीन ते चार दिवस विदर्भात लख्ख सूर्यप्रकाश पडेल. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस या तारखेपर्यंत विदर्भात पुन्हा एकदा वातावरण स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. आणि एक तारखेनंतर, एक किंवा दोन तारखेनंतर पुन्हा एकदा कमी दाबाची निर्मिती होत असल्यामुळं बंगालच्या सागरात पुन्हा एकदा नवीन पावसाचं वातावरण तयार होईल. अर्थात ते कसं राहील हे आम्ही पुढच्या भागात सांगूच. तोपर्यंत आजच्या भागात येथेच थांबतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.